रात्री साडेबारा अ, एकच्या दरम्यान एक अ, रुग्ण आला. त्याच्यामध्ये त्या रुग्ण महिला होती, एक एकवीस बावीस वर्षाची महिला होती. त्यांचे आपसातले त्यांच्या फॅमिलीचे जे काही भांडणं झाले होते त्याच्यातनं तिच्या डोक्याला इजा झाली होती आणि त्याला टाके पडले होते, पाच सहा टाके पडले होते. टाके ते बाहेरूनच टाकून आले होते. पण इथं आल्यानंतर बहुतेक त्यांचा उद्देश असा होता की इथला रिपोर्ट घेऊन पोलीसमध्ये तक्रार दाखल करायची दुसऱ्या फॅमिली विरुद्ध. तर ती तक्रार दाखल करण्याकरता त्यांना काहीतरी इथनं एक डॉक्युमेंट पाहिजे होतं की हो, अशी अशी इजा झालेली आहे. आणि या प्रयत्नामध्ये त्या रुग्ण आणि रुग्ण नातेवाईकांचं म्हणणं असंही होतं की जे काही आम्हाला इंजुरी झालेली आहे किंवा जी काही जखम झालेली आहे तुम्ही ती वाढवून दाखवा किंवा त्याला सिरियस दाखवा, जेणेकरून आम्हाला समोरची जी पार्टी आहे त्या पार्टी विरुद्ध चांगल्या पद्धतीने तक्रार नोंदवता येईल, खरी तक्रार नोंदवता येईल. आता त्याच्यामध्ये आमचा डॉक्टर म्हणे ठीक आहे, आपण पण त्याच्या आधी तपासण्या कराव्या लागतील, सी टी स्कॅन करून घेऊ, तुमचा एक्सरे करून घेऊ, त्याच्यामध्ये जर काही निघालं तर आम्हाला लिहिता येईल, त्याच्याशिवाय आम्हाला लिहिता येणार नाही. त्याच्यामध्ये ते रुग्ण आणि रुग्ण नातेवाईक त्यांनी असा स्टँड बदलला की आम्हाला त्या तपासण्या करायच्या नाही, तुम्ही आम्हाला ते जे काही आम्ही सांगतो त्या पद्धतीने लिहून द्या, नाहीतर आम्ही याला फोन करू त्याला फोन करू, असं त्यांचं नावं घेणं सुरू होतं. आणि त्या बाचाबाचीतनंच त्यांनी डॉक्टरांवर हल्ला केला. जो कोणी डॉक्टर होता तिथं त्यांना तपासणी करणारा, तर त्याच्यावर हल्ला केला, त्याच्या मुस्कटामध्ये मारली. त्याच्यानंतर त्याच्या मदतीला धावून आलेला जो डॉक्टर होता आहे त्याचा गळा दाबला. तर हा जो घटनाक्रम आहे तो साधारण रात्री बारा साडेबारा ते दीड या दरम्यान चालला. त्याच्यामध्ये आमच्याकडं इतर जे डॉक्टर आहेत, निवासी डॉक्टरांव्यतिरिक्त आपल्याकडं जवळजवळ त्याच संख्येने इतर डॉक्टर आहेत, सिनियर डॉक्टर आहेत, तर त्यांनी त्या रुग्णसेवेचा जो काही पार्ट आहे तो त्यांनी स्वतःच्या खांद्यावर घेतलेला. मध्ये ती आता सध्याची जी जागा आहे, आपण जी एमर्जन्सी वॉर्ड म्हणून वापरतो, आता हे बांधकाम आहे साधारण एकोणीसशे नव्वद सालचं, पंच्याण्णव एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णव साली हे ॲक्टिवेट केलं गेलं. तर त्यावेळच्या लोकसंख्येच्या दृष्टीने ते बांधकाम झालेलं होतं आणि त्या दृष्टीने तो एमर्जन्सी वॉर्ड बांधला गेला होता. आणि त्याच्यानंतर जी भरमसाठ आपली लोकसंख्या वाढ झालेली आहे त्या त्याच्यातनं आपला जो काही दररोजचा तिथं पेशंट फ्लो आहे, म्हणजे प्रॉपर त्या एमर्जन्सी वॉर्डचीच ओ पी डी जी आहे ती जवळजवळ आपली दीडशे ते दोनशेची असते नॉर्मल ओ पी डी. आणि त्याच्या व्यतिरिक्त एमर्जन्सी म्हणून आलेले पेशंट, त्याच्यात रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट असतात, काही मेडिकल एमर्जन्सीज असतात, हे सगळे पेशंट त्याच्यामध्ये.
आणि ती जागा सध्या आपल्याला अपुरी पडते. हा एक भाग झाला. आता जिथे कुठं जागा आपल्याला अपुरी पडते तर तिथं आपल्याला व्यवस्थित सिस्टमने काम करता येत नाही, गर्दी जास्त होते आणि गर्दी जास्त झाली की जे काही एक प्रोसिजर्स फॉलो करायला लागतात ते फॉलो केले जाऊ शकत नाही. आता ती गर्दी तिथं नियंत्रण करणं, जागा कमी असल्या कारणाने गर्दी नियंत्रण करणं पण थोडंसं जिकिरीचं होतं. दुसरा भाग झाला तो म्हणजे सेक्युरिटीचा. सेक्युरिटी तिथं मुबलक प्रमाणात नाही आहे का? तर सेक्युरिटी आपल्याकडे आहे पण ती तेवढी सक्षम नाही असं आम्ही माननीय आयुक्त साहेबांना पण जे काही आमचं बोलणं झालं होतं पूर्वीचं ते सांगितलेलं आहे आणि त्याचे बदल करण्याचे आमचे प्रयत्न सुरू आहे, जेणेकरून सक्षम सेक्युरिटी तिथे उपलब्ध होईल आणि डॉक्टरांना जी काही शाश्वती पाहिजे त्यांच्या जीवाबद्दल, जेव्हा ते अशा ठिकाणी एमर्जन्सीच्या ठिकाणी काम करत आहेत तर ती शाश्वती त्याच्यातनं येऊन जाईल असं वाटतंय. एक साधारण पुढचे पंधरा दिवस तर कमीत कमी लागतील आम्हाला पूर्ण जे काही प्रोसेस आहे ते करायला. आणि सकाळीच आमचं माननीय आयुक्त साहेबांशी बोलणं झालं तर तेही त्या बाबतीत एकदम पॉझिटिव्ह आहे. ते म्हणे हो, तुम्हाला जी काही सेक्युरिटी आपण उपलब्ध करून देणार आहोत ती सगळी चांगल्या सक्षम दर्जाची सेक्युरिटी असेल असं त्यांनी. निवासी डॉक्टरांची ऑलरेडी आमची सकाळी एक बैठक झालेली आहे. सध्या ते त्यांचं जे काही सेंट्रल माड आहे, म्हणजे महाराष्ट्र लेवलला जे काही संघटना आहे त्या संघटनेच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतायत आणि त्याच्यातनं बहुतेक ते रुग्णसेवेसाठी हजर होतील असं आमची खात्री आहे.